गणगणगणात होते. Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया मसाला डोसा आणि नारळाची चटणी. खमंग खुसखुशीत असा मसाला डोसा आणि चटपटीत अशी नारळाची चटणी, खायला एकदम रुचकर. रविवारच्या नाश्त्यासाठी तुम्ही सहज बनवू शकाल. सोपी, साधी आणि सुटसुटीत पद्धत मी याच्यात सांगितली आहे. मी सांगितले आहे त्याचप्रमाणे सर्व साहित्य घेऊन तुम्हीही करा. हे पहा, कडुनिंबाचा पाना मी तांदळात असा टाकून ठेवते, त्यामुळे तांदूळ छान राहतात, किडत नाहीत. आता मी अर्धा फुलपात्र म्हणजे वजनी प्रमाण आहे शंभर ग्रॅम साधा तांदूळ घेतला आहे आणि हा उकडीचा तांदूळ आहे तर हा मी दोनशे ग्रॅम घेत आहे. म्हणजे साधा तांदूळ घेतला त्याच्या दुप्पट प्रमाणामध्ये हा उकडीचा तांदूळ घ्यायचा आहे. पाऊण चमचा मेथ्या घेतलेला आहे, मेथीदाणा. आता उडीद डाळ आपल्याला शंभर ग्रॅमच घ्यायची, म्हणजे अर्धा पेला आहे. ही वेगळी भिजत घालायची आहे, हे पहा वेगळ्या भांड्यामध्ये. आता हे मी सगळं धान्य स्वच्छ धुवून घेते. तीन ते चार पाण्याने हे तांदूळ आणि मेथीदाणा धुवून घ्यायचा आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि आता भिजत घालायचं आहे. ते पहा एवढं पाणी घालायचं. ही उडीद डाळ पण मी स्वच्छ धुवून घेतली आहे, ती पण भिजत घालत आहे. सात ते आठ तास हे भिजत घालायचं आहे, झाकून ठेवायचं. म्हणजे आज सकाळी जर तुम्ही भिजत घातलं तर संध्याकाळी ग्राइंडरमध्ये टाकून द्यायचं. हे पहा, हा माझा पंधरा वर्षापूर्वीपासूनचा ग्राइंडर आहे, बटरफ्लायचा आहे. मी कोणाचंही प्रमोशन किंवा ॲड करत नाही आहे, मी माझ्याकडे जे आहे ते सांगते आहे. अत्यंत उत्तम आहे, मला आत्तापर्यंत याने कधीच प्रॉब्लेम दिला नाही आणि याच्यामध्ये छान बारीक होऊन निघतं आणि टेस्टी लागतं. दगडी याच्यामध्ये वाटलं जातं आहे. तुम्ही मिक्सरमध्येही करू शकता जर तुमच्याकडे ग्राइंडर नसेल तर. हे पाहता, पहिल्यांदा उडीद डाळ टाकून मी बारीक करून घेतली. आता हे तांदूळ टाकून बारीक करून घेते. आणि याला जे पाणी लागतं आहे मध्ये मध्ये, तर हे भिजत घातलेलं जे भिजलेलं पाणी आहे तेच मी त्याच्यात टाकणार आहे, म्हणजे फर्मेंटेशन चांगलं होतं. हे पहा, असं छान बारीक झालं आहे. असं छान पेस्टसारखं बारीक करून घ्यायचं आहे. Swadgatha या माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आता हे पीठ मी रात्रभर झाकून ठेवलं होतं आणि दुसऱ्या दिवशी पहा सकाळी पूर्ण उतू गेलं आहे, बाहेर सांडलं आहे. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे हे लवकर फर्मेंट झालं आहे आणि फुलून बाहेर सांडलं गेलं आहे. आता चटणी करूया. लसूण पाकळ्या, डाळे, कढीपत्त्याची पानं, दोन हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, किसलेलं ओलं खोबरं, धने, स्वादानुसार मीठ, हे सगळं आपण मिक्सरला लावून घेऊया आणि याची नारळाची चटणी म्हणतात ती हीच, ती अशी करून घेऊया. दिलेल्या प्रमाणाप्रमाणे तुम्ही सुद्धा तांदूळ डाळ घेऊन डोसे करून पहा. नक्कीच हंड्रेड पर्सेंट तुमचेही डोसे असे छान कुरकुरीत मस्त तयार होतील. हे पहा, आता ही चटणी तयार झाली आहे. आता याला आपण वरून फोडणी करूया. त्यासाठी मी थोडंसं तेल गरम करायला ठेवलं आहे. त्याच्यात मोहरी टाकली आहे. मोहरी चांगली तडतडली की जिरे टाकायचे आहे. हे पहा, छान तडतडू लागले आहे. आता त्यात थोडंसं हिंग टाकूया. दोन तीन कढीपत्त्याची पानं टाकली आहेत. आणि तुम्हाला आणखी तिखट हवं असेल तर तुम्ही मिरचीचं प्रमाण वाढवू शकता. मला एवढे दोन सफिशियंट वाटले म्हणून मी तेवढ्याच टाकल्या आहेत. तर ही झाली तुमची नारळाची चटणी तयार डोशाबरोबर खाण्यासाठी. आता आपण बटाट्याची भाजी करूया. त्यासाठी बटाटे घेतलेत वाफवून, कांदा उभा चिरलेला, कढीपत्त्याची पानं, हिरवी मिरची चिरून घेतलेली आहे, एक चमचाभर उडदाची डाळ आहे, स्वादानुसार मीठ आणि थोडीशी कोथिंबीर. चला तर आपण आता बटाट्याची भाजी करूया. त्यासाठी मी कढईवर ठेवली आहे, थोडंसं तेल घेतलं आहे. जनरल आपण साधी भाजी करतो तशी केली तरी चालते. ही आपण डोशामध्ये मसाला म्हणून वापरणार आहोत. जिरे मोहरी टाकले आहे, ते छान तडतडले की त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता टाकतोय. आता हिरव्या मिरचीचे तुकडे टाकूया, ते छान परतून घ्यायचे आहेत. आता इकडे उभा चिरलेला कांदा टाकते आहे. या भाजीमध्ये उभा चिरलेलाच पातळ कांदा असतो तो टाकायचा. असं छान परतून घेतलं आहे. आता हा कांदा आणखी तुम्हाला सॉफ्ट हवा असेल तर त्याच्यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ टाकूया, हळद टाकूया. आता परत हे मी सगळं वरखाली हलवून घेते. थोडंसं हिंग टाकते.
ही उडदाची डाळ आता टाकली आहे मी. आता ही छान अशी परतून घ्यायची आहे याच्यामध्ये. याच्यात परतायची, पुन्हा कांद्याबरोबर वाफ आणायची, पुन्हा बटाटे टाकल्यानंतरही वाफ आणायची, म्हणजे ती छान होऊन निघेल, कच्ची नाही राहणार. हे पहा, आता थोडंसं चिमूटभर मीठ टाकूया आणि कांद्याला एक वाफ आणूया. झाकून टाकूया. आता छान अशी वाफ आली की त्याच्यात बटाटे टाकून घेऊया. आता हे खालीवर करून मिक्स करून घ्यायचे आहे, म्हणजे छान भाजी होईल आपली. स्वादानुसार मीठ टाकत आहे, थोडंसं टाका कारण आधी आपण थोडंसं टाकलेलं आहे. थोडीशी चार दाणे साखर टाकत आहे, त्याच्याने भाजीचा स्वाद आणखी वाढेल. आणि आता याला परत एक वाफ आणून घ्यायची आहे. आता हे पहा, हे डोशाचं पीठ एवढं फुगून आलं होतं. आता मी त्याच्या चवीनुसार मीठ टाकते. मला साधारण दीड चमचा मीठ लागलेला आहे, पोहे खायचा चमचा. आता हे सगळं मी मिक्स करून घेत आहे. आता आपण डोसे बनवायला सुरुवात करूया. थोडीशी कन्सिस्टन्सी मला जास्त घट्ट वाटते म्हणून थोडंसं पाणी ॲड करून घेते आहे. इकडे बटाट्याची भाजी पण तयार होत चालली आहे. आता त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकूया. ही झाली तुमची बटाट्याची भाजी तयार. चला आता मी हा तवा टाकते आहे डोशाचा. मी ॲड करत नाही आहे, मी सहज सांगते. माझा हा फुटुराचा तवा आहे, गेली दहा वर्ष झाले मी वापरते आहे. नॉनस्टिक पॅन आहे, अजिबात मला याच्यावर तेल टाकायची गरज नाही पडत. हे पहा, डोसे पण याच्यावर सुंदर होतात. असा टाकायचा आणि पळीने पसरून घ्यायचा. या एवढ्या पूर्ण तव्याकरता मला दीड पळी पीठ लागतं. दीड पळी टाकलं की पूर्ण तवाभर डोसा तयार होतो. फुटुरा. आता मसाला डोसा आहे म्हणून त्याच्यात मी बटाट्याची भाजी भरते. हा झाला मसाला डोसा तयार. अशाच छान छान रेसिपी पाहण्याकरता सबस्क्राईब करा माझ्या Swadgatha चॅनेलला आणि तुम्हाला मग नवीन नवीन छान छान रेसिपी पाहायला मिळतील. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की करून पहा आणि मला नक्की कमेंट करून सांगा कशी झाली होती.
हे पहा, तव्यानी टाकल्यानंतर उलथन्याने तुम्ही असं पसरून घेतलं तरी चालेल, नाही पसरून घेतलं तरी चालेल. हे पहा, अशा छान आता याला कडा सुटतील याच्या आणि असा वर येईल डोसा, छान भाजला जातो. अगदीच ड्राय नको म्हणून मी थोडंसं तेल टाकलं आहे वर. हे पहा कशा छान कडा सुटल्यात, कुरकुरीत तसा डोसा तयार होतो याच्यावर. खरंच सुंदर तवा आहे. पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgathaला. चला तर मग पुढील सर्व रेसिपी पाहण्यासाठी भेट द्या माझ्या Swadgathaला. पुन्हा भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह.